आल्या तुला मानू तुला मानू. तुम्हाला काय थांदू माझी गोथ.
काय सांगू, काय सांगतोय?
तुमचा धाया वाहतोया.
आले आले आमचा वाटोला कशाला करतो?
दांडा बघितलं ना केवढा तो वाटोला तो करतो.
आला तुझा घाल दांडा घाल तुझ्या वाल्या वाल्या.
कुठं? हा वाट्या असा बोल.
आला ह्या गुलामात घेऊन गेलो तो थातलवाली.
त्याला लिहिलेला कशा?
ह्या पोराला कशाला नेलेला तू सासरवाडीला?
हा हा मेला एक नंबर धंदाली.
होय तुझ्यासारखाच.
मेला
तुझ्यासारखा जसा बाप तुझा लेक.
मेला थातलवालीत आयतवाल होता.
हा होय
थातून मत कोंबडा बिमला कापला.
कापलान.
किती किलोचा होता? आम्हाला आणायचा नाही असा तू.
तुम्ही मेलो खाणार या खुदे नाही तर काय.
अरे ह्यालाच खायला पुरला नसाला बाप बेटा, तर आपल्याला काय आणणार?
याला माझा पोल खाऊन खाऊन बघतला फुगला येता.
मग फुगलाय
हा फुगलाय?
मग फक्त लागत अंगात नाही ठेवणार बाकी मत मग.
कोंबडा खावला तू मेला. बघ बॉडी बघ.
ए बाबा, त्या कोंबडा अंगावर आला वाटते.
ए मारला टाकेन होल पाडून तुला. तुला काय वाटलं? एवढा बारकासा पोर हात कोणावर उचलतोस तू?
हे धाव दे रे मेला, धाव दे मेला.
समजत नाही काय? जाऊ दे, हे तुझे संस्कार आहेत.
आलं मेला बापू तसा लेक, बापू तसा लेक.
मोठ्या माणूस हात उचलायचे.
बोल बोल, सासरवाडीची गोष्ट सांग बा.
होय हा हा हा
थातलवालीत घेऊन गेलो. आयतवारचा दिवस होता. बायको थातेन थातून मत कोंबला बिमला कापला.
हा
आम्ही रात्री झोपलो सकाळी.
नुसता कोंबड्यात कापला.
आले वल बिल मेला सगळं मेला तुझ्या बापतान फक्त कोंबला कापला होता.
हा मग हे कधी सांगायचं?
वल बिल कोण ठेवीत नाही.
अरे पण सांगाय नको.
हा मेला खाईना आला ले.
कुठं आला तूच बघ, तुझा मित्र.
मी आला सकाळ
थांब थांब, सांगू दे सांगू दे.
हा सांगू दे सांगू दे.
रात्री आम्ही झोपलेलो.
हा
सकाळी उठलो. माझी तातू म्हणते अहो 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 आता आलं वाटतं त्याला गुलाब झाला.
काय म्हणते? सासून सांगितलं ना तुला?
तातून सांगितलं नाही आलं वाटतं त्याला गुलाब झाला.
हा
सासरवाडीत पण काम लागते.
आला मिली माझी तातूच लय बोकल आहे.
म्हणजे एवढा 2 किलोचा कोंबडा खाला ना काहीतरी काम करायला नको?
मग याला काय ते काम नको.
अहो ह्याला इज्जतच नाही सासरवाडीत.
मी बोललो आता अरे आणलं ते हाय की मी आला ऐकत नाही काय नाही.
नाही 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 तर काय. हा
माझी लेन तुटते.
होय ना.
मी एक तर इथे या होता माझ्या
हा बोल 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 बाबा, बोल बोल.
होय होय.
मा आता ऐक हे नको करू.
हा
मी आपला दुला थोडली. आता बोललो काय ते खाल्लाय काय ते काम काय हवं.
हा होय होय काम करायला पाहिजे.
मी आपला गुला थोडली. तेवढ्यात माझी मिळून आली. ओ भाऊजी, ओ भाऊजी. मी बोललो हिला काय झालं?
होय मधी.
होय इथं काय कोंबला बिमला चावला की काय रात्रीचा? मी बोललो आपला हा बाय बोल बोल बोल.
हा
म्हणते मला मध खावता वाचलाय, मध खावता वाचलाय.
काय मध?
होय बोललो आता हित्या वाताली आगली तोंडाला, आता इकडे मध थोडू काय.
होय
तेवढी माझी तातू बोलायला लागली
हा
काय?
मला पितिया खावता वाचलाय.
अरे काय तुझी मेवणी मध्ये मला मध खावसा वाटलाय आणि
ए बाबा थांब थांब, आधी
आणि माझी
सासू मध्ये मला पिटी खायचा वाटलं.
ये, आधी पूर्ण ऐक, नंतर बघ.
अरे होय मग काय ते समजू दे तरी ना.
हा अरे नंतर सासरा पण येईल बघ.
आणि माझी तातू बोलते पितिया खावता वाचलाय.
हा
आता बोललो कलू काय.
मग काय केलास?
आपली गुला घेतली.
हा
आता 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 ह्या गुलामात घेऊन गेलो.
रानात गेलास
रानात गेलो, नालात गेलो. आता एक मोठा ढाल होता, त्याच्यावर मध होता.
हा मग
मी तसा धावत गेलो. ह्याला बोलू इथं खाली झाला खाली बस.
झाडाखालीच राहा.
ह्या गुलामाच्या डोक्यात काहीतरी चालू होता, काहीतरी बापता ती वाजवायची, काहीतरी ह्याच्या डोक्यात चालू.
होय.
मी ह्याला बोलू इथं झाला खाली बस.
हा.
मी तसा धावत धावत गेलो. सातूत बोललो तू टोप घे, मी उनील बोललो तू बाटली घे.
बाटली घे.
अशी ती माझ्याकडनं धावत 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 आई.
हा.
मी तसा धालावर चाललो.
बरोबर.
ह्या गुलामाच्या डोक्यात काय आला काय माहिती, खालनं मेल्यान दगड मारला ना मला.
मग लागली याची.
अरे याच्या लागली नसेल.
हो माल्या बरोबर दाम हा होत या.
हा.
खै खाजवणी खै नाही, खै खाजवणी खै नाही.
मग कुठं कुठं गाजवलंय?
आलं खै जिथं धागा भेटेल तिथं घुसून तावत.
तिथं माश्या बसल्या आणि ह्याला खाल्ला नाही.
वाता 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 मला दाया मुतिया,
वाट लावला आणि पोरानच वाट लावला बघ.
हा.
मया दाया मुतिया भो मादी मेवणी दिबल्या जाती. येऊ दे थाली, येऊ दे थाली.
मधाची धार लागली.
मदाती धार लागली, मदाती धार लागल्या बरोबर
आई चप्पल खरोखर भाऊ आकड्या तू ना तर भेटलाच करा बाकी खरोखर.
मुतिया दायाबरोबर मी
अरे
हा.
आगिया झालो.
अरे काय हा?
अरे ऐकून घे मी याला.
हा बोल.
मुतिया दायाबरोबर मी आगिया झालो.
हा.
आगिया झाल्या बरोबर मादी सातू खाली बालदी पितवी, बालदी पितवी, ले लपालप, ले लपालप. मी बोललो ही करतात काय, करतात काय.
हा.
मी मेलो आता वर कथा बता कथा बता खाली आलो.
उतरला खाली.
खाली उतरलो तेवढ्या तुमचा आवाज आला.
हा.
अरे रात्रीचा कोंबडा आणि वड सगळा दिला बघ परत.
मी बोललो यांनी काहीतरी काम असेल म्हणून बोलवला नाही. आलं खै खै चावलेले, खै खै चावल्या.
मग आता आहे काय तुला नाही काय?
नको नको तिथं चावल्या.
एकीकडे तुझं नाही अवतात लावतो.
कुठे? नको बाबा, मला नाही जमणार. परत तू सासू आणि मेवणीला काहीतरी दिलंय मला वेगळा देशील.
होय होय.
होय होय.
आणि मेला माझा सातला नव्हता नक्की.
हा
मग
कानात काहीतरी घातला नाही हो.
तार म्हणू दे, तुम्ही मला कधी लोलवला?
हा.
आम्ही तुला काय लोलू? तुला बारका पोर असता आम्ही लोलू.
तुला लोलवणार कशाला?
ए बुगलावा, हा मेला माझा अकलावा बोल.
हा एवढासा बारका पोर असून.
कितवा?
अकलावा अकलावा.
हे याची क्रिकेटची टीमच झाली बघ.
क्रिकेट की टीम,
बरोबरच आहे.
आणि कॅप्टन हात.
क्रिकेट की टीम तयार केले.
अजून एक तयार कर म्हणजे कॅप्टन झाला.
नाही मेला मी कत्या, मी हेकोत हेतकोत हेकोत हेकोत
होय ना?
हा
हेकोत. का म्हणू दे, तुम्ही मला कध्या बोलवला?
हा.
आम्ही तुला लोलू कशा?
सांग मला.
अलग तुझ्या झाला वातोला.
काय बाबा आता आलं बघ ह्या.
सांग आता, तुझा मित्र आहे ना
अ बघ.
हा
खास, तू सांगून टाक.
अरे माझी सुट्टी तरी पण सांगतो
आई सुट्टी नाही, सुट्टी बिट्टी काय नाही.
हा
आपल्याला ना श्रीकृष्ण देवानी कामगिरी दिलेली आहे बघ.
ठीक होत ना देव.
हा.
हा हा
हा हा हा देवन तो देव.
देवांचा देव.
हा हा हा.
16 शस्त्र. किती?
किती?
16 शस्त्र.
शस्त्र.
छोला
वाट लावला.
अरे 16 शस्त्र.
छोला ततलं.
हा.
हा 360.
हा हा.
अगं हिरा तारा,
हा 60 60.
360 60 60.
60. हा हा.
चला बाई, उशीर झाला मथुरेच्या
गोपिकांचा मेला.
म्हणू दे.
बाजारला, बेगी बेगी
अरे मेला
हा
जाऊ कंसाच्या
मेला म्हणजे
मेला म्हणजे जमाव जमाव.
दरबारला.
जमा.
हा.
आता बोल मेला.
त्यांची गँग ताटमाट करून त्या मथुरेच्या बाजारात चाललेत बघ.
हा हा हा. अरे जाऊ दे, म्हणू दे, तुला काय पोटात दुखतंय?
ला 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 ला
अरे देवाचा हुकूम आहे आपल्याला.
देवांचा हुकूम आहे.
हा.
ला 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 ला.
होऊ दे, होऊ दे.
पण
टेकला अडवायचा आहे आणि दही द्यायचा आहे म्हणजे
ला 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 ला.
इथलं पण येतील बघ, ये लक्ष ठेव नीट.
ये
वाकडा झाला तुझा मेला. बरोबर मारतो.
ये रवी आलाय माथ्यावरी, उचला पाऊल लवकरी, शिवानंदई जोडीला जाऊ कंसाच्या दरबारी. अडवा येईल तो गिरधारी, अडवा येईल तो गिरधारी, करील मालावरी बलचोरी. रवी आलाय माथ्यावरी, उचला पाऊल लवकरी, शिवानंदई जोडीला जाऊ कंसाच्या दरबारी. अडवा येईल तो गिरधारी, अडवा येईल तो गिरधारी, करील मालावरी बळजोरी. ये
बोबड्या हा बघ, मला वास यायला लागलाय बघ,
थोया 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 थोया
मी वाचला,
ऐकू पण यायला लागलंय बघ.
थोया थोया
तुला वास येतोय?
दही घ्या, लोणी घ्या.
हा बरोबर.
अबे आला काय?
आला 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 आला.
दुधाचा वास येतोय, दुधाचा वास येतोय तुला.
दुधाचा वास येतो, वास येतो.
हा बघ, हा बघ, सांगतोय ना बघ, यांनी का बरोबर बघत राहा.
ह्या बोकागलं ह्या मेला बोलतच नाही आहे.
हा याच्याकडे. अरे नीट बघ, हा बघ, हे यार.
हा हा तुझ्या दांदुक मेला बालकाय बा.
हा दादा बारका तुझा केवढा. हा बघ,
हा बघ वाकला तिकला मत आहे.
हा बघ, तू बघ, त्या राहू दे.
हा हा
आता या जाय त्या दिशेने बघ.
हा काय
व्यवस्थित दाखव हा, व्यवस्थित दाखव
गवळणी.
गवलन आपला काय?
सुदामा, व्यवस्थित दाखव.
हा हा हा
अरे काडतूस टाकलाय मोठा.
हा
वाजव वाजव वाजव.
हा बघ, हा बघ, हा बघ, तू बघ, हा बघ, हा
हा
फटांडी वाजव.
बघ,
आला आले आले ले ले मेला तुमचा झाला वातोला.
हा बघ, हा बघ, सारखा वाटोला करतो.
मेला कसल्या पांढल्या पांढल्या फतफतीत आहे तिले,
पांढऱ्या पांढऱ्या फटफटीत.
मग त्या तुझ्या काल्या असतील काय?
फतफतीत आहे नित्या. अरे मेला पहिला सांगतो त्याला कपडे बिपडे चांगलं घातलं असतं.
अरे वाकड्या, अरे त्या गोकुळच्या गवळणी दहीदूध खातात, अरे म्हणून त्या पांढऱ्या पांढऱ्या फटफटीत.
हा हा होय. आम्ही काय माती खातो?
मला काय माहिती.
तू काय?
आम्ही कोलत खातो वाटतो. बोलवल बोलवल आम्ही कोलत खातो म्हणून काला.
हा म्हणून काढा तू.
हा चौकात जा बाबा, मावशी बेकार आहे.
कोणाला?
ए म्हातारे,
हॅलो, आलेलं पारितोषिक निलेशदादा खानविलकर, निलेशदादा खानविलकर यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलं आहे. मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे, निलेश खानविलकर.
साखरेचे पोते सुईने वसवले.
Bye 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 bye.
साखरेचे पोते सुईने वसवले आणि निलेश रावांनी पावडर लावून लावून फसवले.
त्याचप्रमाणे बच्चा खानविलकर, बच्चा खानविलकर यांच्याकडूनही मावशीसाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलं आहे.
तुझा डोला काय पुतळ्या होता काय?
बच्चा खानविलकर.
घेणार घेणार घेणार. लाल मिरची हिरवा दे, लाल मिरची हिरवा दे.
बच्चा.
आणि बच्चाराव, कधीही या मावशीची आठवण आली ना तर कोलद्यात येऊन भेट.
त्याचप्रमाणे यश घोले आणि श्रेयश घोले, यश घोळे आणि श्रेयश घोळे यांच्याकडून श्रीकृष्णासाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलं आहे. आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
ए म्हातारे,
कोण रे? काय रे?
तुझा दिसत नाही तुझा डोला पुतळ्या?
दिसतंय मला, पण तू का असा वर धरून पाय म्हणते ना मग
काय मग तुला म्हण का म्हणू दे, तू सगळ्यांचा मगाची पतापत पतापत घेते यात.
काय मेल्या रे?
अगे मिलीत म्हणतो ना माझ्या एखादं घे,
मग नाही रे बाबा, आम्हाला बाजारला जायला उशीर होतोय.
तुला जायच देणार नाही, माझं नाव दे.
अरे सांगितलं ना. ए पूर्ण, चला ग बाई बाजारला चला.
हे मावती हराम, तू माझं नाव घेत नाही.
सांग, नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही.
झालं नाही, या तू पुढे परत. हे म्हातारे, तुला पुतिया कान नाही तर माझं नाव दे पाहिजे.
बर, तुझं नाव काय घेऊ?
हा, तुला काय आवडतं?
मला काय पण आवडतं, पण तुझं नाव काय?
माझे माझे अरे तो ताई कांदा मारते
मेल्या मेल्या नाव समजल्याशिवाय.
अरे बेकार आहे ती मावशी.
वरपतीन. हा, ए तुला माझ्याकडे बघून काय वाटतं मी कोण दिसतो?
हा
अक्षय कुमार, शाहरुख खान, सलमान खान. ए हत्ती,
हसते म्हणजे काय समजत नाही, विषयच वेगळा आहे तिचा.
हा
अरे काय झालं काय मेल्या?
मी नाव दे.
गणपत देऊ कोळापट्याचं नाव घे.
अरे बाबा ही कोण?
गणप्या कदलवताय.
ही अरे मावती
तुझ्या आईची ती बहीण.
आयची ती पाती बहीण. होय, तुला नाही माहिती?
मेल्या
ए मावशे,
सांगणार आणि तू ऐकणार?
ए त्या पोरानं मारलं बघ.
पोरगाकडे मारतेस काय तू? हा हात लावायचा नाही अजिबात.
तुझा वाचवला झाला पोरा हात दांता घालीन टाकत.
मग काय मेल्या तुला हात लाव की काय?
होय, काहीतरी हात घालू नको.
हा ए पूर्ण
हे मावते टाकीन तो बोलतो, नाव घे पहिला.
मला येईल तसं मेल्या नाव घेईन.
हा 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 तू घे, मी मातनं घेतो.
काय मेल्या?
अगे नाव तू घे फुलं.
स्वयंपाक खोलीत शोधत होते लसूण.
तुझ्या बापसान बाहेर स्वयंपाक खोलीत ठेवतात, बाहेर नाही कोण ठेवीत.
अरे मेल्या नाव घेऊ की नको?
हा दे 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 दे.
आ स्वयंपाक खोलीत शोधत होते लसूण आणि या मेल्या बोबड्याचं नाव घेते टॉयलेट मध्ये बसून.
हा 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 आता
आग लागून आणि तोंडाला रे बघ. आला शिकवलास ना?
आता नाही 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 नाही.
ए पोरीनो, चला
हा
हे मावती, तू टॉयलेट मध्ये बसलीस, मी आता पलसाच बसतो बघ आता.
चला चला बाई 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 बाई.
तू ये मोले, तू मोले ये, मोले या ते फुलाला.
काय म्हणालास मेल्या?
तू काय बसली होती?
हा काय झालं? नाही आता काय झालं?
तू काय टॉयलेट मध्ये बसलीस, मी आता पसाकडे बसतो बघ. बघ आता. हे मावते, बायकोन केला गाजराचा हलवा कितून कितून.
हा काय झालं? कुतून कुतून
अगे कितून कितून तिथं कान फुटले नाही तर.
मग नीट म्हण मेल्या.
मावते, बायकोन केला गाजराचा हलवा कितून कितून.
हा हा
मावसे तुझं नाव घेतो सकाळी पसात बसून.
भारी दोघां पण त्यातली नाही वाटत.
काय म्हणालास मेल्या?
तुझं नाव घेतो सकाळी पलतात बसून.
मेल्या नीट घ्यायचं काय ते.
इकडं लागतं, इकडं पण लागतं, मारू नको. एक एक तर पहिल्यांदा आलो आणि मारतेच.
अरे चला पूर्ण बाजारला चला.
हा ए मावती, तुझा आता फुगव ना, फुगव.
तर
अगे त्याला
मेल्या आम्ही बाजारला चाललोय.
हा मग त्या द्याला फुगव, तुझा फुगवता काय
मग
हा
ता द्याला
मावशी लोण्याचा गोला बघ, लोण्याचा गोला.
मग बाजारला जा.
लोण्यात आले तर त्याचं द्याल्याच सांगतो ना
हा
हा तेच तर डेरा.
लोण्याचा गोला.
अरे म्हणजे मेल्यानं नेमकं काय?
हा तेच तर डेरा, डेरा घुसेल डेरा.
म्हणजे आम्ही बाजारला चाललोय दही दूध ताक लोणी घेऊन.
हा
मग आता तुम्हाला काय झालं त्याच्यात?
ते
अरे
अरे त्या
वाकड्याला लोण्याचा गोळा हवाय.
तुझा द्याला फुगव द्याला.
बर जर डेरा घुसळला आणि डेरा घुसळता घुसळता जर लोण्याचा गोळा वरती आला तर मग चाकायला कोण येणार?
हा गुतला. हा हा आला. मी येणार स्वतः, मी स्वतः येणार, येणार येणार.
हा बघ हो बघ, लोण्याचा गोळा जरा हार्ड असतो.
आला का? आला का तरी चालेल, पण खाणार
चाल चालेल.
आ बर मग ठीक.
खाणार खाणार. मुंबईतनं तेथेच मागवला नाही हाय, खाणार.
ए पूर्ण या मोर.
अगं मावशी वाकड्या लोण्याचा गोळा
हा
अरे
आला की लगेच जायचं.
हा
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 थांब थांब,
ए म्हातारे हात लावायचा नाही
त्याला सांग जरा नीट.
येणार येणार.
हा यंग बॉय
काय, मी पण लय बेकार आहे.
माझ्या आईची पाती बन, मी
आहे.
हा लगेच जायचं.
येणार. तू फुगव फुगव फुगव.
हा काय लगेच जायचं.
गो जरा बेतान खा.
घुसळीतो ते डेरा बाई डेरा ग, घुसळीत ते डेरा बाई डेरा ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
डेऱ्यात पडला
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
डेऱ्यात पडला चूना बाई चुना ग. आम्ही गवळणी गवळ्याच्या सुना बाई सुना ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
डेऱ्यात पडला खात बाई खात ग. आम्ही गवळणी सात बाई सात ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
घुसळीत ते डेरा बाई डेरा ग. घुसळीत ते डेरा बाई डेरा ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
आंब्याचं पान लावा तसं माझ्या अंगाला लावा ग पोरी लावा ग. आंब्याचं पान लावा तसं माझ्या अंगाला लावा ग पोरी लावा ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
आळवाची भेटी लावा तशी माझी डोकी लावा लावा ग पोरी लावा ग. आळवाची भेटी लावा तशी माझी डोकी लावा लावा ग पोरी लावा ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
केळीचा कोका लावा तसा माझ्या अंगाला लावा ग पोरी लावा ग. केळीचा कोका लावा तसा माझ्या अंगाला लावा ग पोरी लावा ग.
घुसीत ते डेरा बाई डेरा ग, घुसीत ते डेरा बाई डेरा ग.
काय या पोराला काय झालं? जा बघ ना ये.
अरे हे, अरे गुलाबा, अरे बापू तुला मेला, तू काय करतो इकडं?
ए, अरे,
सुदाम्या मागे राहा.
अरे याच्या बायकोला आता काय बोलायचं रे?
अरे सामान काय रडायचा रडू दे, मग आपण बघूया. आम्ही जेवढा रडतोय तेवढा रडू दे. पेंद्या जेवढा रडतो तेवढा रडू दे.
अरे आता ना आणि
अरे जोरात रड. हे द्या पेंद्या. अरे काय खरोखर मेला की काय? अरे वा. हाय, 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 हाय. ए बाबा, ए पोरा, ए बारक्या पोरा, तुला बाई इकडे ये, मागं ये. रडू नको, रडू नको, बाबा हाय तुझा.
काय रे बाबा, काय झालं?
थांब थांब थांब, रडू नको बाबा, रडू नको, रडू नको सोन्या. हे बाबा, हाय हाय हाय.
नीट उचल.
पेंद्या, मला वाटतं ह्यानं काहीतरी गडबड केला नाही.
अरे करणार बाय आता.
अरे अरे काय थंडीचा वास झालाय गुलाबा. हे पुढे इकडे.
ए
अरे डोलं पण फिरवला आहे.
अरे
अरे हाय हाय बापू जाय तुझा अजून.
तू इकडे ये, सांगते असं ये पाटील आले तुझ्या बापा या
ए पेंद्या, पेंद्या, पेंद्या,
ए पूर्ण
कमरेत लाथ घाल जा.
ए बाबा, ए
काय ग झालं? कोण मेला?
ए सध्या तू बाजू ये पाठीमाग कमाड्यात लात घाल बघूया.
चला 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 बाजारला चला.
घाल लात, मार लात.
घाल घाल. अबे बापू जिवंत आहे बघ.
ए झाला. हाय व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. हाय
अरे ते बाबा
अल्ला पाहिलं लय होता.
हाय बाबा, लाड पोरांना घे तुझ्या.
अल्ला म्हणणार नाही का? मावती मावतीला मारल्याशिवाय मारणार नाही.
अरे मारणार नाही काय? अरे पण तिकडे पोर गेला तिकडे रडत. अरे बाबा मेला, बाबा मारत गेला.
अरे मेला,
घे.
अरे मेला, कसला गोला होता.
अरे कसला गोळा का तो तुझ्या अडकला
अरे अलगला गेली गेली माझी वाता.
होय ना, म्हणून तो आडवा पडला.
होय होय होय.
ए डोळ्याचा गोळा खाल्लास ना?
ए वाता हल्ला तल्ला.
अरे मावशीला बोलव.
वाकड्या, हे वाकड्या,
ए मावती हे गेली.
आता लोण्याचा गोळा बिळा जाऊन दे. तू सांगून टाक, तुला
काय ले
ए मावती
जर नाही झेपला तर मी हाय.
नाही मी कलतो.
होय ना?
काय करतो मेल्या? कसा होत लोण्याचा गोळा कसा होता?
कथा कलू? अरे हा लागला मावती.
अरे पण मेल्या केवढं मोठं टेन्शन आलं.
हा मग तुला वाटलं गेला की काय?
हा तुझा पोर इकडं बोबा मारत गेला.
हा होय गुलामा, तुझा झाला वाचवला नाही का? मला मारला?
बाबा मेला, बाबा मेला.
हा तुला मारल्या तू मी नाही म्हणणार.
ए अरे बरं बरं, 24 वर्ष या रस्त्याने जाते पण नाही कुणी मला अजून अडवलं, तर तू काय अडवणार?
हा हा तुला माझ्या का मलता भेटला नसल.
काय काय पूर्ण हो की नाही?
ती मग एकटीच बोलली म्हणजे सगळ्या घाबरल्या.
काय अरे ती बोलणारच.
का म्हणू दे का तुझी लेख आहे?
नाही नाही, ती माझी बाय बाय.
मग
पुढे ये, ये. नको तिकडे मुरगटू, इकडे ये.
नाही माहिती आहे की तुझे बघितली कॉन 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 कॉन.
अरे मेल्या तुझं डोळं फुटलं नाही तर काढला नाही गिदाडानी बाहेर.
मग कधी
हा मेल्या, ही माझी अगदी जवळची आहे.
माझ्या जवळची मध्ये तुझी नाही ना?
अरे मेल्या ती माझीच आहे.
बाजूवाल्याने केला
आता म्हणते माझीच.
नाही आता म्हणते माझीच माझाच आहे.
अरे मेल्या, तसं म्हणजे ही सगळ्यात माझी मोठी मुलगी आहे.
तुझं वल फोलतो, थांब, दुखतंय, फोलतो तुला.
कसं आहे माहित आहे, त्या म्हातारीचा की नाही लागताना की नाही असा लागतो की मिनिमम 2 दिवस ते चुरचुरत लागलं पाहिजे.
हा हा काय काय उद्या मी मावतीचं काम करणार, मग तुला तुझं होतो उद्या मी. तू ये फुलं.
ए पण असे किती आले आणि असे किती गेले मेले. चला बाजारला.
वाकड्या, तुला जमणार आहे?
हा जमतो आता, आता जमवतो, आता जमवतो.
हा सांगून टाक,
होय होय होय.
लवकर सांग बुवा, आपल्याला गोकुळात जायचंय परत.
ए म्हातारे, ए म्हातारे, मेली की काय ले?
काय झालं मेल्याला म्हातारी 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 करत?
तुझ्या भला वाचवला जोरात मारते.
आ काय तुझी वाचा बीचा पुढं बसते काय?
मला वाटलं तुझं काम फुटलं की काय.
हा
का म्हणू दे, तू आलीत कुठून जाणार कुठं?
सांगितलं ना बाजारला निघाले.
अरे पण आलीत कुठून जाणार कुठं?
ते तुला काय करायचंय, निघाले बाजारला.
सगळं मीच करणार, तुला काय नाही करायचा, सगळं मीच करणार.
म्हणूनच तुला बोलवलं आम्ही.
हा आलीत खय ना जाणार खय,
हा
हा
आलीत कुठून जाणार कुठं?
ते पण सांगायला लागतं.
होय होय, तुझा मुलगा बदवी
आणि नाही सांगितलं तर आ काय?
किती कल्पना लाईन बंद आहे काय?
ए
हा
एक कान बंद आहे.
सांगितलं ना, आम्ही दही दूध ताक लोणी बाजारला दररोज घेऊन जातो, पण
हा किती वाता गेले की कान भैलाय
या रस्त्याने आम्ही बाजारला चाललोय आणि गोकुळाला चाललोय.
होय ना? गोकुळात तुला जाता येणार नाही.
गोकुळाला चाललंय.
अरे गोकुळातनं जाऊ येऊन मथुरीच्या बाजारला चाललोय.
ही बघ काय म्हणते, ही बघ काय म्हणते.
हा असं सांग, असं सांग.
तुझी वाचा गेली नाही ती.
ए थांब मेली मावशी लागतं. ही बघ काय म्हणते, आलेल्या गोकुळात ना जाणार मथुरेला.
हा
ए थांब थांब थांब.
मग
ए मावशी,
व्हिडिओ पूर्ण करायचे का?
ए मावशी, पुढे अशी.
पुढे ये.
पूर्ण करायचे.
मावशी घाबरलीच वाटते.
घाबरली बघ.
हा तू नीट राहा.
ए मेल्या,
आई तो दोतो येतो मारतो, दोतो येतो मारतो.
तुम्हाला मथुरे बाजारी जाता येणार नाही.
का जाता येणार नाही?
असा आमच्या देवांचा, श्रीकृष्ण देवांचा हुकूम आहे बघ.
हुकूम आहे.
जर तुमच्याकडे कायदा असेल तर तो आम्हाला सांगा, तर योग्य वाटला.
ऐक तर मग आहे कायदा आमच्याकडे.
कायदा आमच्याकडे असतो.
हा हा
ऐक कृष्ण देवाची गलीला, सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला. ऐक कृष्ण देवाची गलीला, सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला.
ऐक कृष्ण देवाची गलीला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला. ऐक कृष्ण देवाची गलीला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला.
साबाळ मारली कवसाने त्या गवैराने, त्या गवैराने. साबाळ मारली कवसाने त्या गवैराने, त्या गवैराने.
बाळ मालिक अवसाने त्याग वैराने, त्याग सांभाळ मारी कंसाने त्याग वैराने त्याग वैराने.
जातो बळी राम द्वारकेला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला. जातो बळी राम द्वारकेला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला.
सातवा बळी राम द्वारकेला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला. सातवा बळी राम द्वारकेला सांगतो राधे तुला, सांगतो राधे तुला.
आठवा श्रीकृष्ण जन्माला कंसवधाला, कंसवधाला. आठवा श्रीकृष्ण जन्माला कंसवधाला, कंसवधाला.
आठवा श्रीकृष्ण जन्माला कंसवधाला कंसवधाला. आठवा श्रीकृष्ण जन्माला कंसवधाला कंसवधाला.
हे मावशी गेली वाटतं.
मावशी नाही गेली, मावशी आहे.
काय रे?
अरे समोर आहे. ऐकला का आमचा कायदा?
हो, ऐकलं ना कायदा.
मग आमच्या कायद्यानं आणि देवांच्या हुकमानं त्या पिंपळाच्या पारी तिला बसावंच लागेल बघ.
आणि कृष्णदेवाच्या हुकमानं बसावा लागेल.
एवढंच ना?
एवढंच, बाकी काय नाही.
ए पोरीनू, अगं हा यमुनेचा घाट चढताना खूप थकवा आला आहे, त्यामुळे जरा आपण विश्रांती करूया.
मिली दोला मालते.
हा,
हा मी बस तेच म्हणणार होतो तुला.
दोला मालते.
मग चला
बस
डोला मारते
जरा बसून
बाबा,
कुठल्या तरी.
बघू.
दोला मालते.
हा मारू दे डोळा, बघून ये जा.
बसलेत काय बघ जा. लवकर ये, आपल्या जायचं परत लांब.
ह्या मेला इमलचा बॉल इमल खाताय.
होय
होय, कमालचा बॉल इमल.
तुला बरं माहिती.
हवा ह्या मेला काल माझ्या गोत्यात फॅन तुरीत होता, सकाळी सकाळी आला होता. हवा मावती ती दवलती खाऊन खाऊन फुगले निसती.
माजले माजले,
हवा तंबाखू खाताय मी या.
खाऊ दे खाऊ दे.
अरे माताई बदी नाही घाबरली बसली बसली.
घाबरली ना?
हे चला आता सगळं झालं, आता आपण गोकुलात जाऊया.
हा बस, हा बरं ठीक आहे. हा आणि गाई गुरूंचा सांभाळ करूया, देवाला सांगूया कामगिरी झालेली आहे.
झाली म्हणून चला चला चला.
चला. हा.